नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यातून दरवर्षी 7 ते 8 लाख मजुरांचे गुजरात आणि देशाच्या इतर भागात रोजगारासाठी स्थलांतर होतात. रोजगाराचे निर्मितीचे साधन जिल्ह्यात निर्माण झाले नाही. जिल्ह्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारावे, अशी मागणी शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली.
आदिवासी जिल्ह्याला नंदुरबारला दत्तक घ्यावं आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कारण आजही साहेब मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्रीपद जोपर्यंत आमचं स्वीकारणार नाही, कारण बघा एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा गडचिरोलीचे मुख्यमंत्री होते, त्यांनी झपाट्याने लक्ष दिलं. आज देवेंद्रजी सुद्धा गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळेच गडचिरोलीचा विकास होत आहे. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री आमचे पालक.
ग्रामपंचायतीमार्फत दिव्यांगांना आर्थिक सहाय्य देण्यात आले. गावातील 67 दिव्यांगांना ही मदत देण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात दामिनी पथक, स्मार्ट बीट पेट्रोलिंग यासारखे प्रयोग पोलीस दलातर्फे राबविण्यात येत असल्याने महिला अत्याचाराचे प्रमाण शहरी भागात कमी झाले आहे, परंतु ग्रामीण भागात अद्यापही अशा घटनांमध्ये घट झालेली नाही. अल्पवयीन मुलींवरील अत्याचार किंवा त्यांना फूस लावून पळवून नेण्याचे प्रमाण अधिक आहे. 5 महिन्यात 40 पेक्षा अधिक गुन्हे याबाबत नोंदविले गेले आहेत. नंदुरबार शहरातील बसस्थानक परिसरातून चोरट्यांनी दुचाकी लंपास केली. छोटूलाल पावरा यांनी त्यांची दुचाकी बसस्थानक वसाहतीत उभी केली होती. चोरट्यांनी ती चोरून नेली. याबाबत शहर पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. चारचाकी व दुचाकी वाहनाने वाहतूक होणारा सुका गांजा पकडण्यात आला आहे. या कारवाईत 10,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून 2 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कामगिरी नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व धडगाव पोलिसांनी संयुक्तरित्या केली आहे. भरधाव वेगातील दुचाकीचा अपघात झाल्याने चालक जागीच ठार झाल्याची घटना चिखली गावाजवळ घडली. याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील पंचायत समितीच्या प्रभारी गटविकासपदी अनिल बिऱ्हाडे यांची नियुक्ती करण्यात आली.
शहादा तालुक्यातील कुरंगी येथील आरोग्य उपकेंद्रात बसविलेल्या बॅटरी व इन्व्हर्टर चोरीला गेल्याची घटना कुरंगी येथे घडली. याप्रकरणी अनोळखी विरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुजरात राज्यातील राजकोट येथे रोटरीच्या वार्षिक पुरस्कार वितरण सोहळ्यात रोटरी क्लब ऑफ नंदनगरी नंदुरबारला 7 पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. भांडणाची कुरापत काढून पती पत्नीला मारहाण केल्याची घटना मोलगी येथे घडली. याप्रकरणी 5 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.